बीड जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. या दमदार पावसामुळे सरस्वती नदीला पूर आला आणि कोथळा ते शिरसाळा या भागांचा संपर्क तुटला. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं. काल मध्यरात्री पाऊस सुरू झाला आणि त्याचा जोर हळूहळू वाढत गेला. मुसळधार पावसामुळे ओढे नाले भरून वाहू लागले. माजलगाव तालुक्यातील कोथळा येथील सरस्वती नदीला तर पूर आला आहे. सरस्वती नदी दुथडी भरून वाहू लागली. यामुळे कोथळा ते शिरसाळा या भागांचा संपर्क तुटला होता. दरम्यान मागील अनेक वर्षांपासून या नदीवर पूल बांधण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे, परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. नागरिकांना पुरात देखील नदीवरून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.